नमस्कार, आपण पाहत आहात वॉटर sharpener. वॉटर sharpener हे मशीनमधलं बोरवेलचं जे पाणी येतं त्या पाण्यातले क्षार, फ्लोराईड, क्लोराईड, आयन हे मेंटेन ठेवून पाणी पिण्यासाठी योग्य बनवतं आणि वापरण्यासाठी योग्य बनवतं. बोरच्या पाण्यामध्ये येणाऱ्या क्षारामुळे गिझर कॉईलवर साचणारा पांढरा थर आणि कूलरची जाळी चोकअप होणे किंवा बाथरूममधील महागडी तोटी खराब होणे हे जे प्रकार होतात ते यामुळे सॉल्व्ह होऊन वर्किंगला चांगलं राहील. पिण्यासाठी आणि वापरण्यासाठी एकदम व्यवस्थित मॉडेल आहे डॉल्फिन वॉटर sharpener. छत्रपती संभाजीनगरमध्ये याचं प्रोडक्शन आहे आणि हे पूर्ण महाराष्ट्रभर आपण सप्लाय देत असतो. धन्यवाद.